राजकारणात कोणाचा स्वाभिमान कितपत खाली कोसळला याचं जिवंत उदाहरण पाहावयाच झालं तर ते म्हणजे अमरावती लोकसभा निवडणूक. दोन टर्म अमरावतीचे खासदार राहिलेले शिवसेनेचे आनंदराव अडसूळ यांचा 2019च्या लोकसभा निवडणुकीत नवनीत रवी राणांनी दारुण पराभव केलेला होता व हाच पराभव अपचन झाल्याने आनंदराव अडसूळ यांनी निवडून आलेल्या नवनीत रवी राणा यांनी दाखल केलेलं जात प्रमाणपत्र हे खोटे असल्याचा आरोप करीत हायकोर्ट ते सुप्रीम कोर्टापर्यंत न्यायाची मागणी केलेली होती व हे प्रकरण आजही न्यायप्रविष्ट असून जवळपास 6 वर्षानंतर नुकतेच सुप्रीम कोर्टाने नवनीत राणांच्या बाजूने निकाल देत त्यांचं जात प्रमाणपत्र योग्य असल्याचा निर्णय जाहीर केला. तर याच दरम्यान आनंदराव अडसूळ यांनी उद्धव ठाकरेला राजकीय धक्का देऊन कोर्टाने खरी शिवसेना पक्षप्रमुख एकनाथ शिंदे असल्याचा निर्णय जाहीर केल्यानंतर राजकीय स्वार्थापोटी आनंदराव अडसूळांनी अभिजित अडसुळांसह एनडीएमध्ये शिंदे समर्थक झाले. त्यानंतर अमरावती लोकसभा निवडणुकीकरिता शिवसेनेच्या कोट्यातून उमेदवारीची मागणीही केली, परंतु एनडीएने राजकीय वैरी असलेल्या खासदार सौ नवनीत राणा यांना उमेदवारी देऊन आनंदराव अडसुळांना मोठा झटका दिला. अडसूळ पितापुत्राने नवनीत राणांविरोधात अनेक गंभीर आरोप व बयानबाजी केली. अशातच अमरावती लोकसभा निवडणुकीत प्रहारला व काँग्रेसला हादरा देऊन नवनीत राणाच भरघोस मतांनी निवडून येण्याचं वातावरण पाहताच राणा विरोधी आनंदराव अडसूळ आणि आमदार पुत्र अभिजित अडसूळ यांची आमदार रवी राणांशी मैत्री जुडली व आमदार अभिजित अडसूळ लोकसभा निवडणुकीत नवनीत राणांना आपला पाठिंबा जाहीर करीत आपले जन्मदाता आनंदराव अडसूळ यांना मोठा राजकीय झटका दिलेला आहे व हे सिद्ध करून दाखवले की राजकारणात कोणीही कोणाचं नसतं, फक्त खुर्ची प्रेम महत्त्वाचं असतं. याबाबत सामान्य जनतेला काय वाटते, तुम्हा आम्हाला काय वाटते हे खाली कमेंट बॉक्समध्ये कळवा. जनविकास न्यूज करिता किरण होले, अमरावती. अशाच वेगवान घडामोडी पाहण्यासाठी आताच आमच्या जनविकास न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि रहा रोज अपडेट.